पाहूयात पुढची बातमी. रतन टाटांचा टाटा ट्रस्ट मार्फत मनाचा मोठेपणा समोर आलाय. Tiss मधील कर्मचाऱ्यांचे रोजगार वाचवलेले आहेत. टाटा ट्रस्टनं Tiss पासून वेगळं होऊनही निधी दिलेला आहे. 28 जून रोजी झालेली 115 कर्मचाऱ्यांची बडतर्फीची घोषणा करण्यात आलेली आहे. 55 प्राध्यापक, 60 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवरील संकट यामुळे टळलेलं आहे. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, टाटा संस्थेचा रतन टाटांचा मोठेपणा समोर आलेला आहे. Tiss मधील कर्मचाऱ्यांचे त्यांनी रोजगार वाचवलेले आहेत. नेमकी काय अधिकची माहिती आहे?
प्राची, आपण पाहिलं असेल की 28 जून रोजी Tata Institute of Social Science जी संस्था आहे त्यामधल्या 115 कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची घोषणा करण्यात आली होती. त्यात 55 प्राध्यापक, 60 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवरती बेकारीचं संकट ओढवलं होतं. या सगळ्या संदर्भात रतन टाटांनी आता पुढाकार घेतलाय. त्यांच्या टाटा ट्रस्ट मार्फत या कर्मचाऱ्यांचा जो जाणारा रोजगार होता तो वाचवण्यात आलाय. या ट्रस्ट मार्फत 5 कोटींचा निधी या कर्मचाऱ्यांसाठी देण्यात आलाय. त्यामुळे त्यांचा जो पगार आहे तो आता होणार आहे आणि या पगारामुळे त्यांचं जे काही नोकरीचं संकट होतं ते आता जवळपास दूर झालंय. त्यामुळे जवळपास 115 कुटुंबांना रतन टाटांमुळे दिलासा मिळाला आणि रतन टाटांच्या मनाच्या मोठेपणाचं पुन्हा एकदा उदाहरण या देशाला पाहायला मिळालं. यापूर्वी सुद्धा टाटा यांनी अनेक समाज उपयोगी कार्यक्रमांमध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे. त्यांच्या संपत्तीतील मोठा वाटा देखील ते समाजकार्यासाठी दान करतात. त्यामुळे टाटांच्या दानशूरपणाचं पुन्हा एकदा प्रत्यय पाहायला मिळतोय.
धन्यवाद ओम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर रतन टाटांचा टाटा संस्थेमार्फत हा मनाचा मोठेपणा समोर आलेला आहे. Tiss मधील कर्मचाऱ्यांचे रोजगार त्यांनी वाचवलेले आहेत. टाटा ट्रस्टनं Tiss पासून वेगळं होऊनही त्यांना निधी दिलेला आहे आणि त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. टाटांच्या 5 कोटींच्या निधीमुळे अनेकांना मोठा दिलासा मिळालेला आहे.